राष्ट्रवादी मंत्रिपदाची गुगली एकनाथ शिंदेंची विकेट घेणार? पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. विधानसभा निवडणुकीत महायुतीला घवघवीत यश मिळवून तब्बल 12 दिवसांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्रीपदाची शपथविधी झाला. मात्र यानंतरही मंत्रिपदासाठी महायुतीत अद्याप ओढाताण सुरूच आहे. राष्ट्रवादी काँग्रेसला उपमुख्यमंत्रीपदासह 7 मंत्रिपदे, 3 राज्यमंत्रीपदे आणि विधानसभा उपाध्यक्षपद देण्याचे आश्वासन भाजपच्या बड्या नेत्यांनी दिलं आहे. नगरविकास, गृहनिर्माण आणि महसूल खात्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसने आग्रह धरल्याने मंत्रिमंडळाचा विस्तार पुन्हा एकदा अडचणीत आला आहे. शिवसेनेला नगरविकास आणि गृहनिर्माण ही खाती देण्याचे आश्वासन भाजपच्या शीर्ष नेत्यांनी उपमुख्यमंत्री eknath shinde यांना दिल्याचं बोललं जात आहे. गृहनिर्माण आणि नगरविकास खात्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसने आग्रह धरल्याने पुन्हा पेच निर्माण झाला आहे. भाजपच्या नेत्यांकडून आश्वासन मिळाल्याने उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांच्यासमवेत दिल्लीत जाण्याचं टाळलं. शिवसेनेचे पक्षप्रमुख eknath shinde यांच्या सहकार्याने त्यांच्यावर टाकलेला दबाव लक्षात घेत ते पक्षात 2.5 वर्षासाठी मंत्रिपदे दिली जाण्याची शक्यता आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.